नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया महाड तालुक्यातून.
महाड तालुक्यात दुचाकी चोरट्यांचा धुमाकूळ, दुचाकी मालकांच्या मनात भीतीचे वातावरण. महाड एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये उपविभागीय अधिकारी शंकर काळे यांनी पत्रकार परिषद घेत दिली माहिती. दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रुपेश शंकर पवार राहणार टेमघर या मालकाची दुचाकी रात्री अंगणात पार्किंग केली असताना रात्री अकरा वाजता चोरट्यांनी चोरून नेली. महाड एमआयडीसी पोलिसांनी या अज्ञात चोरट्याविरोधात भारतीय दंड विधान कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाड एमआयडीसी पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे महाड शहराच्या नदी किनारी दुचाकी विकण्यासाठी गिरायकाची वाट बघत असताना आरोपी सागर वीरेंद्र सोळंकी राहणार आदर्शनगर बिरवाडी याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे व त्याचे इतर साथीदार युवराज विठोबा जगताप राहणार साकडी याला बिरवाडीमधून ताब्यात घेतले आहे व सुहास रमेश नाईलकर राहणार रुपवली याला महाड शहरातून अटक करण्यात आले आहे. त्यावेळी धक्कादायक प्रकार समोर आला की चोरट्यांनी या तब्बल अकरा दुचाकी चोरल्या आहेत. सदरच्या मोटरसायकली भिवंडी, प्रतापगड, मंडणगड, रुपवली, साकडी, कुसगाव, चिंभावे आणि महाड शहर येथून चोरल्या आहेत. त्यामुळे महाड तालुक्यात या दुचाकी स्वारांच्या चोरीचा प्रकार पाहून महाडकरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकारामुळे पोलिसांची मात्र चांगलीच धावपळ झाल्याचे देखील पाहायला मिळत आहे. याआधी महाड तालुक्यात अनेक प्रकारच्या चोऱ्या करणारे चोर पकडले होते, मात्र या चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होण्याचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे चोरांवर पोलिसांची वचक राहिली की नाही असा प्रश्न उभा राहत आहे. Bureau report, Swaraj Darshan news, Mahad, Raigad.
तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.